स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, प्रत्येक भक्ताला स्वामी वेगवेगळ्या अनुभवांनी प्रचिती देत असतात. प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असतो आणि प्रत्येकाला येणारा अनुभव हा तो त्याच्यासाठी खूप मोठा अनुभव असतो. परंतु येणारी प्रत्येकच प्रचिती किंवा येणारा प्रत्येकच अनुभव तुम्हाला काहीतरी शिकवून जात असतो, हे मात्र नक्कीच खरं. त्याच्यातनं तुमची भक्ती कशी निर्माण होते हे तुम्हालासुद्धा कळत नाही. कसं ते मी तुम्हाला आता सांगते. एक छोटंसंच उदाहरण आहे. माझी मैत्रीण, तिला तिच्या पोटामध्ये खूप दुखायचं आणि तिला खूप त्रास व्हायचा. अनेक दिवस अनेक महिने तिची पोटदुखी चालू होती. तिला कळत नव्हतं की का माझं पोट दुखतं आहे. त्यातच तिला रक्ताच्या उलट्याही व्हायच्या. घरातले सगळेच घाबरलेले होते, पण कुणालाच कळत नव्हतं की काय करायचं. अनेक डॉक्टर झाले, अनेक उपाय झाले, तरीसुद्धा काही फरक पडत नव्हता. शेवटी कशाने फरक पडेल म्हणजे बरं वाटेल असं सगळ्यांना घरात प्रश्न पडला. एका डॉक्टरला दाखवलं, त्यांनी तिला औषधं गोळ्या दिल्या, तिला बरं वाटत होतं, पण तरीसुद्धा म्हणावं तसं तिला बरं वाटत नव्हतं. मग एक दिवस काय झालं, तिच्या नणंदेने तिला सांगितलं की तू अक्कलकोटला जा आणि मग बघ काय फरक पडतो. म्हणून मग ह्यांनी ठरवलं की ठीक आहे, हरकत नाही आहे, आपण अक्कलकोटला जाऊन तर बघूया. म्हणून वेळात वेळ काढून हे अक्कलकोटला गेले. अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन पुन्हा घरी आले. घरी आल्याबरोबरच तिला खूप वेगळं वाटायला लागलं, खूप फ्रेश वाटायला लागलं, ताजंतवानं वाटायला लागलं. आणि त्यानंतर तिचं एकही दिवस पोट दुखलं नाही आणि नाही रक्ताची उलटी झाली. इतकंच नाही तर तिच्या मिस्टरांची काही दिवसानंतर अक्कलकोटला बदलीसुद्धा झाली. ते नंतर अक्कलकोटला राहत होते. परंतु एवढ्यावरतीच तिची कथा थांबलेली नाही बरं का. तिला आणखीन एक गोष्टीची भीती वाटायची की तिला काही होईल का, तिच्या मुलांना काही होईल का. कारण तिच्या मिस्टरांचा जो जॉब होता, तो जो जॉब आहे तो बदलीचा जॉब असल्यामुळे तिचे मिस्टर कधीकधी बाहेरगावी राहत असत आणि हिला मुलांच्या शाळांसाठी घेऊन, मुलांना घेऊन जिथे ती असेल तिथे ती राहत असे. तर ती अक्कलकोटला राहत असतानासुद्धा तिला अशी मनात भीती वाटायची की मी घरात घेऊन मुलांना राहते, मग मला काही झालं अचानक तर मुलांचं काय होईल, किंवा मला काही त्रास झाला तर मग मुलं काय करतील. कारण त्यावेळेला तिची मुलं अतिशय लहान होती. ती मुलं आता मोठी झाली आहेत, परंतु तेव्हा ती लहान होती आणि तिला भीती वाटायची की मला काही झालं तर माझ्या मुलांचं काय होईल. आणि त्यावेळेला तिला त्या पोटदुखीच्या भीतीने मधूनच अशी थरकाप तिचा उडायचा, कारण तिला असं सारखं वाटायचं की मला रक्ताच्या उलट्या होत आहेत, म्हणजे मला काय आहे नेमकं, कॅन्सर वगैरे तर नाही आहे ना, अशा भीतीने तिला ग्रासलं त्यावेळेला होतं. आणि त्याच वेळेपासून तिच्या मनात एक प्रकारची भीती अशी निर्माण झाली. मग ती ती भीती कमी झाली तरी दुसरी भीती असायची. अशा अनेक भीतीमुळे तिचं मन ग्रासून गेलं होतं. तिला कळत नव्हतं की आपण काय करावं. राहत होती अक्कलकोटमध्ये, परंतु भीतीने मात्र व्याप्त झालेली होती. परंतु तिने तिचा नियमित नेम चालू ठेवला, कारण तिला एकदा स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन आल्यानंतर आणि पुन्हा दुसऱ्यांदा अक्कलकोटलाच बदली झाल्यानंतर तिला स्वामींच्याबद्दल मनामध्ये प्रचंड भक्ती निर्माण झाली. मग ती स्वामींचं नामस्मरण, स्वामींचं चरित्र सारामृत आणि स्वामींचा जो मंत्र आहे निशंक हो निर्भय हो मनारे असा हा तारक मंत्र ती रोज म्हणत असे. आणि त्या म्हणण्यानंतर तिची भीती हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागली आणि कमी होत होत कमी होत होत तिची भीती पूर्ण गेली. आणि तिला स्वामींची इतकी प्रचंड गोडी लागली की तिला तिचंच कळलं नाही की ती कधी स्वामीमय झाली. आणि त्यामुळे स्वामींची गोडी लागणं हे आपल्या हातात असतं असं अजिबात नाही आहे. हा योगसुद्धा खरंच सांगते स्वामी घडवून आणतात बरं का. नाहीतर सांगा ना मला, ही इकडे दुसरीकडेच राहणारी, ती तिकडे जाते, तिला तिची नणंद म्हणते, ती दर्शन घेते, दर्शन घेऊन पुन्हा घरी येते, घरी आल्यानंतर वर्षाच्या तिच्या अक्कलकोटलाच त्यांची बदली होते आणि तिच्या अगदी स्वामी जवळ येतात, म्हणजे ती स्वामींच्या जवळ जाते. म्हणजे मला सांगा, हा योगायोग असतो का? हे घडून आणलेलं हे स्वामींनीच. आणि त्यामुळेच स्वामींनी जे काही हे घडवून आणलं, म्हणून म्हटलं ना मी की प्रत्येकाचा अनुभव हा असतोच, त्याच्यासाठी खूप मोठा अनुभव असतो. मुळात म्हणजे तिची पोटदुखी नंतर थांबणं, तिला रक्ताची उलटी न होणं आणि त्यातच तिना जी भीती तिच्या मनामध्ये तिला होती सतत की मला काही होईल का, मला काही होईल का, मग माझ्यानंतर माझी मुलं काय करतील, ही सतत तिला भीती वाटायची. परंतु ती भीतीसुद्धा हळूहळू हळूहळू स्वामींचं सगळी सेवा करण्याने ती निघून गेली. म्हणजेच काय, स्वामी सेवेमध्ये केवढी ताकद आहे, केवढी शक्ती आहे ह्याचा हा प्रत्यंतर तिला आला आणि हा प्रत्यंतर अनेकांना येतो. स्वामी भक्त हो, काही झालं, कितीही वाटलं, कसाही काही वेळेला नाराज होऊ शकतो आपण, येतात नाराजीचे कधी कधी आपल्या मनामध्ये उदास क्षण असे कधी कधी येतात. असं वाटतं की स्वामींनी असं का केलं, एखादी गोष्ट मनासारखी नाही घडली तर असं वाटतं, स्वाभाविक पण आहे. परंतु एक लक्षात ठेवा, स्वामी पुढं काहीतरी चांगलं देणार असतात आणि म्हणून तुम्हाला असे अनुभव येतात. म्हणून स्वामींवर कधीही नाराज नका हो. ती आपली माय माऊली आहे, मायबाप आहे. आपलं मायबाप आपल्यावरती कधीच आपलं कधीच वाईट होणार नाही ह्याची काळजी घेतात, खबरदारी घेतात आणि ज्या मार्गाला आपण जातो तिथे आपल्याला कुठले वाईट अनुभव येऊ नयेत म्हणूनही तिथे ते आडवे उभे राहतात आणि नंतर पुढचा जो मार्ग आहे तो सुखकर करतात, चांगला करतात आणि मगच आपल्याला त्या मार्गावर, त्या वाटेवर ते आपल्याला सोडतात. असे आपले स्वामी आहेत. तेव्हा स्वामी भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की एक लाईक तर कराच, परंतु हा अनुभव शेअरसुद्धा करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत हा अनुभव जाईल, सगळ्यांची स्वामीभक्ती वाढेल. तसंच तुम्ही नवीन असाल तर ब्रम्हांडनायक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन असेच व्हिडिओ प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ.